चालू केलं आहे तो कशासाठी एवढं म्हणजे?
हा toll पर नाणेघाटात जे प्लॅस्टिक होते त्याचे ते उचलण्यासाठी, प्लस तुम्हाला पार्किंग आहे नाणेघाटात, फ्री पार्किंग. अजून याच्यातून गाव विकासासाठी आम्ही वापरतो.
धन्यवाद.
सर, काय सांगाल?
नमस्ते. आम्ही हा टोलनाका याच्यासाठी चालू केला आहे की आपल्या नाणेघाटमध्ये भरपूर पर्यटक येतात, तर पर्यटकांकडून जे तिथं कचरा वगैरे पडतो, तर त्याच्यासाठी हा आपण जे 2, 10, 20 रुपयांनी जो यांच्याकडून पैसे जमा करतो, त्या पैशातून आपण पर्यावरणाचा ताण कमी करण्यासाठी किंवा आपल्या स्वच्छता करण्यासाठी आणि त्याच्यातून काय जो पैसे शिल्लक राहतो तो आपण गाव विकासासाठी वापरला जातो.
चांगला उपक्रम.
काय वाटतं तुम्हाला हे पर्यटन शुल्क चालू केलंय?
नाही, चांगलं गोष्ट आहे. कारण का पर्यटक येतात ते काय ना काय बाटल्या बिटल्या सगळं टाकून जातात ना, कागद म्हणजे कचराच करतात. तर आम्ही तर आता प्रयत्न करू की काय न टाकण्याचा, कारण समजलं तुमचा उद्देश आम्हाला बरोबर आहे.
ओके.
कारण आम्ही काळजी घेतली तर पर्यावरण सुरक्षित राहणार. कारण आम्ही फिरायला येतोय, पण त्याचा आनंद बाकीच्यांना पण इतरांना मिळाला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही स्वच्छता राखणं हे आमचं कर्तव्य आहे. धन्यवाद.
अजून इतर पर्यटकांना आपण काय संदेश द्याल?
तेच सांगू की बुवा जाताना तुम्ही जसे काय बाटल्या, तुमच्याकडे गाडी आहे, सगळं आहे, जाताना तिथं कचरा करू नका, स्वतः उचलून.
तर स्वतःचा कचरा स्वतः उचलून घेऊन जावा, एका जागेवर ठेवा, व्यवस्थित त्याचा निचरा व्यवस्थित करा.
हा गावानी उपक्रम जो चालू केलेला आहे तो चांगला आहे. तुम्ही सर्व पर्यटकांनी त्याला त्यात सहभागी व्हा आणि त्यांचे जे काय त्यांनी जो निधी ठेवलेला आहे तो त्यांना देत जा, जेणेकरून या विभागाची स्वच्छता आणि पर्यावरणाचं सौंदर्य राखता येईल त्यांना.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज हा टोलनाका चालू केला आहे. टोलनाका चालू करण्याचा नक्की उद्देश काय आहे, काय सांगाल?
टोलनाका खऱ्या अर्थानं आज चालू होते आणि चालू करण्याचा मेन उद्देश असा की जे पर्यटन आपल्या गावामध्ये येत असतात आणि ते घाटावरती जे कचरा करतात, प्लास्टिक असेल, अगर बाटल्या असतील वगैरे, यांचं आपण कुठेतरी एका ठिकाणी त्याचं हे करतोय, डिस्ट्रीब्युटर करतोय, ते कचरा उचलून कुठेतरी आपण हे करतोय, त्याची विल्हेवाट लावतोय. आणि दुसरा मुद्दा असा की आपण ह्या टोलच्या पाठीमागचा उद्देश असा की गावाला याच्या पाठीमागचा गावाचे जे तरुण आहेत यांना रोजगार मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे पर्यटन येत आहे त्यांच्यावरती कुठेतरी चाप बसणार आहे, त्यांना कुठेतरी शिस्त लागणार आहे. या टोलच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जे पर्यटन आपल्या गावामध्ये येत असतात त्यांना या टोलच्या माध्यमातून कुठेतरी शिस्त लागणार आहे.
आज याच ठिकाणी घाटघर गावामध्ये उपद्रव शुल्क या कार्यक्रमाच्या निमित्ताने वन समिती असेल, आमची ग्रामपंचायत असेल, तर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण याच ठिकाणी उपद्रव शुल्क घेण्यासाठी याच ठिकाणी ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण टोलची निर्मिती केलेली आहे. आणि टोलची निर्मिती करत असताना या टोलमधून जो निधी जमा होणार आहे तो निधी मग तो गावचे अनेक विविध कार्यक्रम असतील किंवा धार्मिक कार्यक्रम असतील याच्यासाठी हा निधी उपलब्ध होणार आहे. शैक्षणिक किंवा पर्यावरण संरक्षण होण्यासाठी काही निधी आपल्याला याच्यातून उपलब्ध करायचा आहे. या नाणेघाटामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून येणारे जे पर्यटक आहेत त्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, वर्षविहारासाठी तुम्ही नाणेघाट असेल, आमचा जीवधन असेल किंवा आमचं फडके बंधारा असेल, अगर रिटर्न्स फॉल असेल, या परिसरामध्ये येत असताना शिस्तीचं पालन करून अगदी आपला आनंद उत्सव या परिसरामध्ये त्या पर्यटक लोकांनी घ्यायचे. घेत असताना कुठेही धांगडधिंगा होणार नाही किंवा कुठेही महिला भगिनी असतील आमच्या, त्यांच्या बाबत कुठेही म्हणजे छेड काढणे किंवा असे त्यांच्याशी हुल्लडबाजी करणे हा कार्यक्रम कुठल्याही महाराष्ट्रातल्या पर्यटकांनी करू नये. आणि येत असताना शिस्तीचं पालन या परिसरामध्ये येताना शिस्तीचं पालन त्यांनी करावं. आणि करत असताना मग इथं आमचे टोलवरती जे 9 कर्मचारी नेमलेले आहेत गावाच्या समितीने, त्या 9 कर्मचाऱ्यांशी कोणीही हुल्लडबाजी करू नये किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची दंगामस्ती करू नये याची नोंद सर्व पर्यटकांनी घ्यायची. आणि घेत असताना आपण या परिसरात येत असताना मग या स्थानिक लेवलला आमचे गाईड असतील, त्या गाईडचं सुद्धा मार्गदर्शन घ्यायचे. या परिसरामध्ये भरपूर असं म्हणजे 4 ते 5 हजार मिलीमीटर पाऊस पडतोय. याच ठिकाणी सोसायट्याचे भरपूर असे वारे असतात आणि या ठिकाणी जात असताना मग या पर्यटकांना विनंती करायची की बाबांनो, आमच्या स्थानिक लेवलचा तुम्ही गाईड घ्यायचे, त्या गाईडला घेऊन मग तो जीवधन सर करायचा असेल, अगर तो आमचा रिटर्न फॉल सर करायचा असेल किंवा नाणेघाट सर करायचा असेल, तर हे करत असताना मग उद्या एखाद्याचा पाय घसरून पडू शकतो किंवा गवतावरून या भागामध्ये शेवाळ जास्त आहे, त्या शेवाळामुळं काही पर्यटकांना इजा होऊ शकते. आणि हे टाळायचं असेल तर स्थानिकांना, आमच्या गाईडला सुद्धा त्या पर्यटकांनी प्राधान्य द्यायचे. आणि टोलच्या बाबत आता सरपंचांनी या सर्वच मंडळींनी सांगितले का या परिसरामध्ये आम्ही नुसता toll घेऊन या परिसरातले आम्ही रस्तेसुद्धा म्हणजे सुव्यवस्थितशीर केलेले आहेत. आणि या परिसरामध्ये मग आमच्या जंगलामध्ये मग ते प्लास्टिक असेल, अगर दारूच्या बाटल्या असतील, या परिसरामध्ये माझी त्या पर्यटकांना विनंती आहे, बाबांनो, या परिसरामध्ये येत असताना दारू ही आपल्याबरोबर आणू नये. आणि दारू जर आणली तर रीतसर आता आपण दर शनिवारी रविवारी या टोलवरती पोलीस डिपार्टमेंटचे 2 कर्मचाऱ्यांची नेमणूक करून घेतलेली आहे का त्याने आमच्या या टोलचे जे सहकारी आहेत यांना मदत करण्यासाठी 2 पोलिसांनी शनिवार रविवारी 2 दिवस इथं थांबायचे. उर्वरित दिवसामध्ये आमचे टोलचे जे कर्मचारी आहेत ते काम स्वतः करणार आहेत. तरी पर्यटकांना हीच विनंती आहे का बाबांनो, येत असताना कुठेही हुल्लडबाजी होणार नाही किंवा दंगामस्ती होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि आपल्या वर्षा विहाराचा कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पाडावा, एवढं बोलून थांबतो.
सर, या टोलचे दर कसे असणार आहेत थोडक्यात सांगाल?
नमस्ते. या ठिकाणी आपण टू व्हीलरसाठी 20 रुपये ठेवलेले आहेत आणि फोर व्हीलरसाठी 50 रुपये ठेवलेले आहेत आणि मिनी बस असेल तर त्याला 100 रुपये ठेवले आणि त्याच्या मोठी बस असेल तर त्याला आपण 200 रुपये ठेवले आहेत. अशा प्रकारे आपण हा निधी जमा करतो.
आणि toll माप न कोणाकोणासाठी असणार आहेत?
शासकीय कर्मचारी असतील किंवा जे आपण या स्थानिक इथली ग्रामपंचायत अंतर्गत जे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी आपण इथं सूट दिलेली आहे.
हो, धन्यवाद.
सचिन.